बाळांनो, तुम्हाला सर्वांना हा कागद दिसतोय?
हो.
हा बघा, हा अंक किती आहे? चार. हा अंक किती आहे? तीन. हा अंक किती आहे? एक. आणि हा अंक किती आहे? पाच. आणि हा अंक किती आहे? दोन. त्याच्यानंतर माझ्याकडे आणखी एक दुसरा कागद आहे. परत बघा, हा अंक किती आहे? बघा सर्वजण, दोन. हा किती आहे? तीन. हा किती आहे? आणि हा किती आहे? चार. आणि हा किती आहे? पाच. बाळांनो, आता बघा, इथे जे अंक आहेत या अंकाएवढेच तुम्हाला इथे रंगाचे टिपके काढायचे. काय करायचे? रंगांचे टिपके. हे बघा, या प्लेटमध्ये आपल्याकडे काय आहेत? रंग आहेत. काय करायचे? रंग. या रंगामध्ये बोट बुडवायचं आणि ते दोन आहेत, तर दोनच्या समोर किती टिपके काढणार मग? दोन. तीनच्या समोर तीन.
दोन. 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 एक. एक. दोन. दोन.
Very good,
तीन. तीन. एक. एक. दोन. दोन. तीन. तीन.
very good,
एक. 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 एक.
very good,
एक. एक. दोन. दोन. तीन. तीन. चार. चार.
very good,
पाच. पाच. एक. एक. दोन. दोन. तीन. तीन. चार. चार. पाच. पाच.
very good. हे बघा बाळांनो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी टिपके दिलेले आहेत त्या ठिकाणी मी तुमचं नाव टाकणार आहे. ओके, तर पहिले दोन नंबरच्या ठिकाणचे, अ, हे बघा, या ठिकाणी आपल्या सर्वांची नावं लिहून झालेले आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ओके.